हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आमच्या या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आम्ही आताच आलोत बनसारोळ्यावरून. अनुष्का पण सोबत आलती, तुम्हाला माहिती आहे. तुम्हाला माहिती आहे का, हे बाळ तर मी आले, आत्या आल्यावर एवढं खुश झालं.
चल चल
दिदे
माझ्याकडे नाही.
तिला नाही यायचं, शांत बस. आम्ही व्हिडिओ काढायला आत भाच्या. हो ग माय, ब्लॉग बनवायचे का नाही माय आपल्याला? हो म्हण. हो ग माय, हाय कर, हाय हाय म्हणावं सगळ्यांना. हाय अय हाय म्हणलं की माझ्या वाघ माझ्यावरच होती काय ग माय. लय गुणाचं चित्र आहे. आता आत्याकडे कसं येले वाघ माझं, येले का नाही, येले का नाही वाघ? तर मित्रांनो, आता आम्ही आलो बनसारोळ्यावरून. तर हे बघा दादा आमचा मका लावायची. किती लावली मका रा दादा?
अर्ध रन लावून अर्ध.
हा, हे बघा, हे ना त्या दिवशी बी मका सोलली होती. इकडं मका आहे आणि आता पण मका सोलतोय. बघा, हाय कर.
हाय.
कस काय मग, बरं वाटतंय का?
हाय.
पिवडी लयच खुश आहे आज माझ्यावर. कस काय बाळा?
चल रे माय, टकला टकला नाही का नाही.
<laughs> तुझ्याकडे बी नाही का, आत्याकडेच पाहिजे तिला. तर मित्रांनो, आता लाईट आली. तिकडं बघा सगळ्यांच्या मोटरा वगैरे चालू झाल्यात. मी आताच आले एवढ्यात. काय सांगता म्हणता माझ्या तोंडातलं एवढं आले की आता पण लय त्रास होते. दोनदा हॉस्पिटलमध्ये जाऊन आले.
चल
उगा आज 1000 रुपये खर्च झाला रिकामं. तर आज मला प्रमोशन आलं एका छोट्या हॉटेलचं. तर प्रमोशन करायला जाणार आहे उद्या परवा. ड्युटीला पण जायचं आहे. कारण तुम्हाला माहिती आहे का, मी तर थांबले का पोरांना सोडायचे शाळेवर म्हणून थांबले, नाहीतर कामावर गेले असते.
आपण जुजू करू. कुच्चू कुच्चू कुच्चू.
लय झालं 4-5 दिवस थांबणार आहे आणि नंतर जाणार आहे. प्रमोशन करून पोरांना सोडून मग मी निवांत रिलॅक्स झाले. मला पण ड्युटी करता येते. ड्युटी करीत करीत ब्लॉगिंग पण मी बनवल आणि रील्स पण बनवल. तर तुम्ही मला आत्तापर्यंत सपोर्ट केला आहे, इथून पुढं पण सपोर्ट करा आणि माझे नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा. आणि मित्रांनो, कसं असतंय, जग हसायला येते पोसायला नाही, म्हणून कधी जगाचा विचार करू नका. आपल्याला काय योग्य वाटते तेच करा. मन मारून नाही तर मन भरून जगा, कारण हा विषय एकदाच आहे, पुन्हा पुन्हा नाही. हे बघा, बोलताना एवढा त्रास व्हायला की विचारूच नका. तर माझा विषय असा आहे की सासर घरच्या लोकांनी मला नांदवलं नाही खरं तर. इथं बसून बोलते, मी शेतात राहते, त्यामुळे मला कुठं पण बसून बोलावं लागतंय. घ्या समजून, फक्त नावं ठेवू जाऊ नका. आहे त्या गोष्टी म्हणजे माझे काही व्हिडिओ एवढे घाण असत नसतेत. लोक अंग प्रदर्शन करून किती घाण घाण व्हिडिओ बनवते, तसं तर मी काही करत नाही. आता थोडी बहुत इन्स्टावर फेमस झाले, कोण पण नाही का सेल्फीसाठी येत अडवत्यात, बोलत्यात, मॅडम तुम्ही इन्स्टावर असता असता. तसं मला एवढं छान वाटायला लागलं की एक नवीन ओळख निर्माण झाली. तर इंस्टाग्रामला खूप साऱ्या लोकांचा मला सपोर्ट आहे. मी कुणालाच म्हणलं नाही फॉलो करा, माझ्या मनानंच 1-1.5 वर्षामध्ये एवढे फॉलोअर्स वाढलेत. 1-1.5-2 वर्षामध्ये वाढले म्हणायचं. 2 लाख हो लवकरच व्हावे ही अपेक्षा करते मी. तर असा तुमचा सपोर्ट कायम प्रेम राहू द्या. कारण माझ्या नवऱ्याने लय जाच केलेला आहे मला, माझ्या सासू-सासऱ्याने लय जाच केला आहे आणि मला एकटं टाकून दिलं आहे. आणि त्या एकट्या ह्याच्यातून मी संघर्ष करते.
माझी चूक नाही, सगळी चूक काय माझीच नाही आहे. आणि एक दादा म्हणताय तुझी काय चूक आहे ती शोध. दादा माझी काही चूक नव्हती. आता एक व्हिडिओ बनवते 1-2 वर्ष म्हणून काय झालं, 7 वर्ष झालं मी इथंच राहते आईवडिलापाशी. तर मग मला सांगा, त्याला नांदवायचंच नाही, त्याच्या मागं लागून काय करू सांगा. त्यांना डॉक्युमेंट्स मागितले, दिले नाहीत त्यांनी मला. कोर्टात भांडण चालू आहे, पोटगीचा दावा चालू आहे, 7 वर्ष झालं. ती बी मी नाही, मला खाज नव्हती, त्यालाच खाज होती म्हणून त्यानं कोर्टामध्ये भांडण लावलं आहे. एवढाले लेकरं झाले, त्याला कळू नाही का आता पुरीचं, मी पुरीचं लग्न करावा का मी पुरीचं शिक्षण करावा का घरपरपंच बघावा. माझे आईवडील लई चांगले, आईवडिलाचीच पुण्य आहे सगळी आणि आईवडिलाचाच आशीर्वाद आहे माझ्या मागं. जरी आमचे भांडणं झाले तरी ते आज मला सपोर्ट करतात म्हणून सगळ्या गोष्टी व्यवस्थित चालतात, नाही तर माझं किती अवघड आहे विचार केल्यावर तुम्ही सांगा. आता रोज मला इकडं तिकडं जावं लागते कामानिमित्त, तर सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करणं एवढं सोपं नसतं. एवढ्या अर्ध्या गोष्टीलाच माझ्या नाकाला नळ आले. तर एकटी बाई संघर्ष करते ना तेव्हा सोप्या गोष्टी नसतात. आणि कुणाला वाटत असन लपडेबाजी आहे असं आहे, पण तसली मी अजिबात पोरगी नाही. आणि किती बी तुम्हाला मी स्पष्टीकरण गेलं तर तुम्ही काही चांगलं म्हणणार नाही, त्यामुळं स्पष्टीकरण बी देणार नाही मी. पण मला काय म्हणायचं आहे, मी पण एक लेडीज आहे आणि बाया कितीतरी असं यूट्यूब चॅनल काढलेत, पण जाऊ द्या, त्या विषयावर बोलायचंच नाही, त्या विषयावर मी नंतर बोलन तुम्हाला. पण सगळ्यात महत्त्वाचा विषय हा आहे की त्या माणसानं मला सोडून दिलं, का दिलं, कसं दिलं, सगळं तुम्हाला मी मागं पहिलं सांगितलं होतं. खूप व्हिडिओ व्हायरल झाला होता तेव्हा माझं चॅनल पण मोनिटाईज झालं, पण तो व्हिडिओ जर असता तर तुम्हाला कळला असतं सगळी माहिती. तरी मी एका व्हिडिओमध्ये अर्धी कच्ची माहिती दिली आणि नंतर तो व्हिडिओ स्टॉप केला, कारण त्याचा फोन आला आणि मला म्हणला माझ्या नावाने व्हिडिओ टाकते, धमक्या द्यायला मला जीव मारायचा आहे. मी मला जीव मारून टाकलं तर मला सांगा, त्यांना ते तर सांभाळीत नाही, एक आई आहे त्यांचं पालनपोषण करायचं, त्यांना मारून टाकल्यावर किंवा मला टाकल्यावर काय त्याचं घ्यावं, म्हणून मी काहीच बोलले नाही ह्या विषयावर. तर माझं खूप स्ट्रगल होतं माझ्या आयुष्यामध्ये. माझ्या सासूनी, माझ्या सासऱ्यानी, माझ्या दिरानी, माझ्या नंदेनी, माझ्या नवऱ्यानी मला एवढा त्रास दिला आहे की माझ्या एवढा कुणीच त्रास देणार नाही. आणि माझ्या घरामध्ये सगळे माणसं इथं, आणि आज बी इच्छा आहे माझी नांदायची, ही सोशल मीडियावर उघड सांगते मी, वाजवून सांगते, बँड बाजा लावून सांगते, आज पण इच्छा आहे माझी नांदायची. जर मला नांदवलं आनंदाने तर मला काहीच हरकत नाही नांदायला, विनाकारण मला नावं ठेवू नका. पण मी राग वैताग म्हणते, मला जायचं नाही त्याच्याकडं. कधी कधी नाही का आता नाहीच नेलं, नाहीच नांदवले मला तर म्हणावं लागेल ना की बाबा माझ्या माझ्या हिमतीनं मी जगणार आहे, मला तुझ्याकडे काही गरज नाही. पण माझा वैयक्तिक प्रश्न आहे की मी नांदायला कधी बी तयार आहे त्याच्याकडं, फक्त त्यानं माझ्या पोराच्या नावाने आता रान करावं, कारण 7 वर्ष झाले आम्ही दोघं लांब झालोत, मला त्यानेच नेलं नाही.
एक
एखादा नवरा आला असता, चल बाई म्हणला असता, नांदवी तो सुखानं सांभाळतो तुला, पण त्यानं तसं केलंच नाही ना. सारखं त्याचा त्याचा त्या दीर तर म्हणते तुझे तुकडे करतो, आता बी दीर त्याला सांगते की तिला आणू नको, नाही का. तिथं काय भांडणं झाले की नवऱ्याच्या आधी म्हणायचा चल ह्या माय घालीला, ह्या छिनालीला घाण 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 शिवाय द्यायचा, सोडून येतो की कशाची नांदतीर असं थोडे वात. मग नवऱ्याचं कामही समजून घ्यायचं, मला माझी समज काढायची, नवराच बायकोची समज काढू शकतो ना.
तर त्यामुळं मला त्यांनी कुणीच म्हणजे ॲक्सेप्ट केलं नाही. आमच्या दारात कशाला आलीच, रंडे फलाने बिस्ताने, तिकडंच जा, जेवाय काय द्यायचं नाही. सासरीनं तीनदा माझ्या हातातली भाकर हिसकाटून घेतली होती. ही काय जाच आहे का? आता काय जुना जमाना राहिला का एवढा जाच कराय? सासूनी घरात घालून केसाला धरून मारलं मरणाचं, 100 वेळेस मार खाल्ला असेल त्या सासूचा. परकर आण म्हणलं एक दिवशी, तर परकरसाठी मरणाचे भांडणं केले. त्या नवऱ्याला भरवून दिले, आणू नको, तिच्या मायकून आणायला लाव, तिकडून रिकामा आली. पिलू पिवडा इकडे जाऊ नका तिकडं, म्हैस आहे. तर मग तिनं भांडणं केलंय, त्या नवऱ्यानं सगळं त्यांचंच ऐकलंय. आता तेच सांगतात हिला नांदवायचं नाही, ती काय चांगली राहिली का, 7 वर्ष झालं तिकडं राहते. म्हणून मला त्यांनी नांदवायचा विषय कट केलेला आहे. नाही तर मी कधी बी नांदायला तयार आहे त्यांच्या घरी, असं नाही की नाही. मला खूप त्रास दिला आणि मी जर तिथं असते ब्लॉग वगैरे माझे म्हणजे मला मोबाईल वापरू देत नव्हते. आईला जर फोन लावायचं म्हणलं तर त्यांच्या हातात मोबाईल होता आणि मी बोलत होते. एवढं वाईट म्हणजे माझी ही होती. आणि माझं राहणीमान आता खूप बदल झाला आहे माझ्यामध्ये. पहिलं माझा मधून भांग होता, पाठीवर विणी होती. मी आता केस कट केले, एकदम सिंपल राहत होते मी. ते जसं म्हणेन तसं हात हात बांगड्या घालायच्या, मोठी टिकली लिहायची. तर आता तसं काही राहिलेलं नाही. मी सगळं चेंज करून घेतला माझ्यामध्ये. पण मी त्याच्या घरी आता बी जसं आहे तसं जुन्या, कारण मला गरज आहे त्या 2 लेकरांसाठी. तो खूप महामूर्ख आहे आणि तो मला जीव पण मारू शकतोय गेल्यावर. पण जर त्यांची इच्छा असेल तर बळजबरदस्ती करून काहीच उपयोग नाही. पण मी तळमळीनं सोशल मीडियावर सांगते की माझी इच्छा आहे म्हणून, नाही असं नाही आहे. मी आतापर्यंत दुसरं लग्न पण केलं नाही. मला स्थळं असे कितीक येऊन गेले असतील ज्यांचा बायको गेली आहे, ज्यांचा घटस्फोट झाला आहे, पण मीच तो निर्णय घेतला नाही. कळलं ना तुम्हाला? 2 लेकरांसाठी संघर्ष करते आणि संघर्ष महिलाला जास्त सपोर्ट भेटला पाहिजे मला वाटतं यूट्यूबवर, सोशल मीडियावर. का फक्त असे नावं नका ठेवत जाऊ, मोकळी आहे, नवऱ्यानं सोडून दिलंय. तुम्हाला म्हणाय काय लागले? माझ्या जागेवर तुम्ही येऊन बघा, मग तुम्हाला कळेल किती अवघड असतंय ती. आणि एवढा जाच करणं म्हणजे काय, आईवडिलाची माझ्या किती फजिती होती. आईवडिलांना कामधंदा सोडून तिथं यायचं, त्यांनी मारायचं हाणायचं, रात्री घराबाहेर काढायचं. किती पसारा दिलाय, 1,50,000चा पसारा दिलेला आहे मला. सगळं तोडून टाकलं. काय का गं बाई? काय व्हिडिओ काढू का नको? पडतान पडतान, हळूच हळू हळू हळू. लय खुश आहे माझा राजा, म्हणजे वासरू लय खुश आहे. हंब्या आपली, हंब्या कुठे? हंब्या कुठे आपली? इथं बसली हंब्या. हंब्या इकडे एक हंब्या आहे बघा. तर मित्रांनो, खूप दुःखभरी कहाणी आता मी सुरुवातच करायला लागले. थोडं थोडं रोज तुम्हाला म्हणजे परत एकदा सांगणार की कसं काय झालं. तो व्हिडिओ नंतर मी डिलीट नाही करणार आणि पूर्ण व्हिडिओ बघूनच तुम्ही मला संकल्पना द्या. आणि चॅनेलला प्लीज अनफॉलो कोणी करू नका, अनसबस्क्राईब करा. तुम्ही काय तुमचे दुश्मन नाही आहे. तुमच्या एक सबस्क्रायबर केल्यानं तुमचं काय धनदौलत नुकसान होणार नाही. त्यामुळे चॅनेलवर बरेच जणांनी मला अनफॉलो केलं आहे, तर अनफॉलो करू नका, ही तुमच्याकडे विनंती कळकळीची.
हे दोन लेकरं मुलाच्या जन्मापासून आईवडिलापाशी राहते. 3 वर्ष मंजुरी केली. आता 2 वर्ष बाहेर कामाला होते. पुण्याला राहिले एक वर्षभर, आंबेजोगाईला राहिले एक वर्षभर, लातूरला राहिले 4-5 महिने. किती फजिती असेल सांगा. आणि एवढ्या ह्याच्यामध्ये उदरनिर्वाह होते का बरं 10 आणि 15 हजारामध्ये पगार? मला तर एवढा पगार बी भेटत नाही, तरी मी अंदाज लावायला लागले. लई झालं 10,000 11,000 पगार भेटतो बाहेर कामाला गेल्यावर. मग एवढ्या पगारात आपला उदरनिर्वाह होत नसते. तुम्ही सांगा होते का नाही? दोन लेकरं, घर खर्चा, पुन्हा सगळं भाड्यानं राहायचं, पोरांचं शिक्षण. आता उगा आई वडील आहेत म्हणून बरं, हे जर नसते तर माझं कुत्रं हाल खाल्लं नसतं. बॅलन्स टाकायचं सध्या पैसे राहिले नसते माझ्याकडे. एवढं माझं अवघड झालं असतं. आणि अजून काही दिवसानं माझं लय अवघड होणार आहे, हे तर नक्कीच खरं आहे. उगं तुमच्या मनातला गैरसमज काढून टाका. मी तुम्हाला माझा पूर्ण विषय घेऊन टाकते. आणि हो, मुलगी देताना खरंच विचार करून द्या. एकटं संघर्ष करणं फार अवघड असते बरं का. जगदुनिया एकतर नावं ठेवायला, आता मला तर लय नावं ठेवून ठेवून चक्क झालेत लोक ना, अजून बी ठेवतात. तरी बी मी कोणाकडे लक्ष देत नाही, मी माझं काम करीत राहते. आणि सोशल मीडियावर बी आता किती घाण घाण कमेंट करते, तरी बी नाही. नवरा माझा म्हणते मला लय घाण बोलते, तू काय चांगलीच का, तू नासकी असली तसली. त्याचं तर लय ऐकून घ्यावं लागतंय मला. पण ती किती नासकाय मला माहिती ना. तो नासकाय म्हणून तर माझ्या आयुष्याची राखरांगोळी लावून गेला. एवढी चांगली बायको, एवढे चांगले लेकरं सोडून दिले. तर अजून 4-5 वर्षाला माझी मुलगी लेक लग्नाला येईन माझी, त्याला काळजी नसून का? मी फोन बी केला होता, तो म्हणतो की तू काय चांगलीच का, मी तुला कसं नांदू, कशा पायी नांदू. हां, आणि त्यानंच घटस्फोटाची बी मागणी घातली या. त्यांनी मला सोडचिठ्ठी देण्यासाठी किती प्लॅन केला, अंगावर राखेल काय ओतलं माझ्या, मला मारलं काय किती वेळेस दामेनं मरणाचं चापकानं मारायचे. चाबूक कळते का तुम्हाला? चाबूक चापकानं पण मारलं मला, कशानं बी मारलं. अक्षरशः त्यांच्यावर हाफ मर्डरची केस पडली होती, मी केस टाकली होती त्यांच्यावर. शेवटाला मीच त्यांना सोडवलं. मलाच नवऱ्याची किव आली आणि मी त्यांना महागार घेतली. नका म्हणलं ह्याला अटक करू, मला परत जायचे. माझ्या घरच्या माणसाचं नाक कापलं त्या टायमाला की बाबा म्हणले एवढं मारून हाणून आम्ही सिटी इथं आलो आणि परत त्याकडे गेली. मर अगर वाच म्हणून मला तिथं सोडून आलते. पण कुणाची इच्छा पण नव्हती मला वापस आणायची, पण मीच आले पळून पुन्हा शेवटाला. पुन्हा पण तेच केलं. आणि आता तर काय पार वाया गेलाय, दारू पितोय, आयुषमध्ये जगते त्याला बिलकुल बिलकुल. तुम्हीच सांगा आता मला, त्याला गरज नाही का त्या लेकरांवर? म्हणजे त्यानं पैदा केलंय फक्त, त्याला त्याचा अधिकार नाही का त्या लेकरांवर, त्यांचं चांगलं करायचा बघायचा? तुम्ही सांगा मला आता. आणि मी करते, एकटी बाई करते बाबा, दोन लेकरं जगवायचं काय एवढं सोपं आहे का काय? तरी तुम्ही मला असं बोलताय. बोला तुम्हाला काय बोलायचं, तर सगळी स्टोरी तुम्हाला मी ऐकायला होती. तर चला, व्हिडिओ खूप मोठा होतोय. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आता नेक्स्ट सकाळपासून मी व्हिडिओ चालू करते आणि पूर्ण स्टोरी बरोबर ॲक्युरेट सांगते मी तुम्हाला. चला, बाय बाय.